मंगळवारी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी बिहारच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर औरंगाबादमध्ये प्रचार करताना एक धक्कादायक विधान केले. ते म्हणाले, देशाच्या लष्करावर फक्त 10% लोकांचे नियंत्रण आहे, म्हणजे तथाकथित उच्च जातींच्या लोकांचे. हे ऐकून सगळ्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या. राहुल गांधी यांनी पुढे सांगितलं, देशातील केवळ 10% लोकांना म्हणजे उच्च जातींना कॉर्पोरेट क्षेत्र, नोकरशाही आणि न्यायव्यवस्थेत संधी मिळते. अगदी लष्करही त्यांच्या ताब्यात आहे. उरलेले 90% म्हणजे मागासवर्गीय, दलित, अनुसूचित जमाती आणि इतर अल्पसंख्याक कुठेही दिसत नाहीत. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. राहुल गांधींनी या निमित्ताने जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा पुन्हा उपस्थित केला. ते म्हणाले, राष्ट्रीय जातनिहाय जनगणनेमुळे व्यवस्थेबाहेरील 90% भारतीयांची ओळख होईल आणि त्यांच्या संवैधानिक हक्कांचे संरक्षण करण्यासाठी कठोर पावले उचलले जातील. ते पुढे म्हणाले, आम्हाला डेटा हवा आहे. दलित, ओबीसी, महिला, अल्पसंख्याक हे किती आहेत? जातनिहाय जनगणनेच्या या मागणीद्वारे आम्ही संविधानाचे रक्षण करण्याचा प्रयत्न करत आहोत. जर 90% लोकांना हक्क मिळत नसतील तर संविधानाचे रक्षण कसं करता येईल? यावेळी राहुल गांधींनी जातनिहाय जनगणनेच्या संदर्भात लष्कराचा उल्लेख पहिल्यांदाच केला आहे. पण लष्कराबद्दल भुवया उंचवणारी टिप्पणी करण्याची ही त्यांची पहिलीच वेळ नाही. भारत जोडो यात्रा दरम्यान त्यांनी केलेली एक टिप्पणी आठवते का? अरुणाचल प्रदेशात चीनी सैन्य भारतीय सैनिकांना मारहाण करत आहे असं ते म्हणाले होते. या वक्तव्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने ऑगस्टमध्ये त्यांना चांगलेच फटकारले होते. ही टिप्पणी डिसेंबर 2022 मध्ये अरुणाचल प्रदेशातील तवांग सेक्टरमध्ये झालेल्या भारत चीन लष्करी चकमकीच्या पार्श्वभूमीवर केली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती दीपंकर दत्ता आणि न्यायमूर्ती AG Masih यांच्या खंडपीठाने या टिप्पणीवर कडाक्याने आक्षेप घेतला होता. न्यायमूर्ती दत्ता यांनी राहुल गांधींना उद्देशून म्हटले होते, तुम्हाला कसे कळले की 2000 चौरस किलोमीटर भारतीय जमीन चीनने बळकावली आहे? जर तुम्ही खरे भारतीय असाल तर तुम्ही हे सर्व बोलणार नाही. तत्पूर्वी मे महिन्यात अलाहाबाद उच्च न्यायालयाने विशेष न्यायालयाच्या समन्सला आव्हान देणारी राहुल गांधींची याचिका फेटाळताना स्पष्ट केले होते की अभिव्यक्ती स्वातंत्र्यात सैन्याची बदनामी करण्याचा अधिकार समाविष्ट नाही. हे सर्व घडल्यानंतर सत्ताधारी भारतीय जनता पक्षाने राहुल गांधींच्या नव्या वक्तव्यावर जोरदार हल्ला चढवला. केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटले की विरोधी पक्ष भारताला कमकुवत करण्याचा आणि चीनला बळकट करण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल? कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.